सरडे तालुका फलटण येथील नीरा नदी पात्रात कुरण नावाचे बेट आहे. काटेरी झाडे आहेत. त्याला रात्री नदीपात्रात 63 के विसर्ग वीर धरणातून सोडल्याने त्याला पाण्याचा वेढा पडला आहे. त्या ठिकाणी 3 गुराखी सायंकाळी जनावरे चारण्यासाठी गेले होते. रात्री 9 वाजता बेटला पाण्याचा वेढा पडल्याने अडकून पडले आहेत. रात्री 11 पासून त्या ठिकाणी पाहणी केली असता काटेरी झाडे असल्याने बोट जात नाही. सकाळी तहसीलदार NDRF irrigation डिपार्टमेंटशी संपर्क केला आणि त्यावेळी बचाव कार्य सुरू आहे. सकाळी ड्रोनच्या मदतीने शोध सुरू केला, तसेच पाण्याचा विसर्ग कमी केला आहे. 10:30पर्यंत पाणी पातळी कमी होईल, त्या ठिकाणी ट्रॅक्टर जाऊ शकेल आणि सकाळी ड्रोनने पाणी केले असता बेटावर 3 लोक सुरक्षित दिसत आहेत, जनावरे पण दिसत आहेत. पोलीस बंदोबस्त PI Mahadik, API Jaypatre व स्टाफ रात्रीपासून लक्ष ठेवून असल्याचं या ठिकाणी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.